जालन्यात आमदार नारायण कुचे यांनी घेतली मारहाण झालेल्या पीडित कुटुंबाची भेट मुलीची छेड काढतो असा जाब विचारल्याने दोन टवाडखोरांनी मुलीच्या वडिलांना केली होती बेदम मारहाण जालन्यात आमदार नारायण कुचे यांनी मारहाण झालेल्या पीडित कुटुंबाची भेट घेतली जालन्याच्या जा यमुना रेसिडेन्सी येथे मुलीची छेड का काढतो असा जाब विचारल्याने दोन टवाडखोरांनी मुलीच्या वडिलांना लाठ्या काठ्यांनी बेदम मारहाण केली होती तसेच सात ते आठ जणांनी पीडित मुलगी तिची आई आणि बहिणीला देखील मारहाण केली होती या मारहाणीत पीडित मुलीच्या वडिलांना गंभीर दुखापत झाल्याने त्यांना शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आज आमदार नारायण कुचे यांनी मारहाण झालेल्या पीडित कुटुंबाची भेट घेऊन त्यांच्या तब्येतीची विचारपूस केली कायदा कोणालाही माफ करत नाही ज्याने कोणी असं कृत्य केलं असेल त्यांना कायदा सोडणार नाही अशी प्रतिक्रिया कुचे यांनी यावेळी पीडित कुटुंबांच्या भेटीनंतर दिली तेवढे कुचे यांनी पीडित कुटुंबाला न्याय मिळवून देण्याचं आश्वासन देखील दिलंय आज मी जेव्हा अधिवेशनाहून आलो तेव्हा मी पेपरला बातमी असली तुमच्या मीडियाच्या माध्यमातून मला कळालं काही लोकांनी मुलीला छेडलं त्याच्यावरून वडील विचारायला गेले असता बापाला मारहाण झाली ती ऍडमिट आहे अजून दुसरीत मुलगी आहे त्याच्यात मी स्वतःही पी आय साहेबाला बोललो डी एस पी साहेबाला बोललो त्यांनी जी कारवाई करायची ती केली अजून त्याच्यात काही निष्पन्न झालं पण असं कोणत्याही माणसांनी कोणावर असा अन्याय करू नये मी ह्या मताचा आहे आणि दुसरी गोष्ट असं जर कोणी करीत असन त्याला कायदा माफ करीत नाही तुम्ही बघितलं मी तुम्हाला एक उत्तम उदाहरण देतो छत्रपती संभाजीनगरमध्ये मुतुंदवाडीमध्ये एक लघु शंकेला गेला असता माझा स्वर्गीय मुलगा होता त्याचा मर्डर केला हो त्याची जामीन झाल्यावर पुन्हा रिअरेस्ट करूनच नाही टेकनिकल प्रॉब्लेम काल पी सी आर मिळून डबल ऑर्डर झाली त्याच्या कोणालाही कायदा माफ करीत नाही कोणी जर असं करीत असेल तर कायदा सोडणार नाही आणि मी पण सोडणार नऊ जणांवर गुन्हा अटक आहे पोलिसवाले योद्धे तपास करू आले डीआयस पी फुलतरणी सावंत तपासे तपासात पुढे हालदरचे पणा होणार नाही आणि बळदबरी अन्याय होणार नाही त्याच्यात काही आता मला भेटले काहीचं म्हणणं काही होते काही नव्हते मी सी सी टी व्ही तपासाला पी आय सवाल सांगतो जे ओरिजिनल आरोपी असते त्यांना अटक तर केली पाहिजे आणि कोणी नसेल तर त्यालाही मदत करणार आम्ही कोणावर अन्याय होऊ देणार नाही पण कोणी जर असं एखाद्याचं धर असलं बाकीची मेजॉरिटी पाहून जर तुम्ही असं तरीत असन लो असं होऊ शकत नाही असं होऊन देणार मी सगळ्याला कायदा आहे त्याच्यामुळं कुणी कायदा हातात घेऊन तर असं तरीत असन त्यालाही कदाचित सोडणार नाही एवढंही मी तुम्हाला सांगतो उद्याच्या अधिवेशनात हा मुद्दा मी मांडणार